मित्रांनो, हे वासरू दिसतंय. आज वासरू पळताना बघितलं, चांगलं स्पीड आहे वासराला. आज बघूया वासरू कुठलं आहे, कारण पळणाऱ्या बैलाला खरंच उजेडात आला पाहिजे तो. पहिल्यांदा परिचय सांगा तुमचा आणि वासराचं नाव सांगा.
माझं नाव श्रीधर रघुनाथ देवकर. साप वेळूचा वासरू. त्याचं नाव बजरंग आहे. आतापर्यंत त्यानं दोन चार फायनल घेतले ते.
आता आज पण चांगल्या रीती 15व्या गटात पळालाय.
हो, 15व्या गटात चांगली पळाली गाडी.
आता कसा कसा बैलगाडी क्षेत्राचा प्रवास चालू आहे तुमचा?
प्रवास म्हणजे चिरंजीव बघतो सगळं आमचं. चिरंजीव नियोजन करतो ना आणि त्याच्या साथीला आम्ही असतो.
हा, काय अडचणी येतात का?
अडचणी म्हणजे पायऱ्याच्याच अडचणी. वायदी मागते ती. मग आम्ही आपलं काय आपलं व्हिडिओ बघून पैरे करतो माणसांचे. पैरे म्हणजे काय होतंय, पैऱ्याचं वासरू पळतं चांगलं आपलं, तरी पण आपलं पैऱ्याला अडचणी येते त्या जरा. पण आपलं व्हिडिओ बघून माणसं करते ती पैरे. त्यामुळे काय अडचण नाही. ते अडचणी म्हणजे येते तेच अशा, पण तरी पण आपलं करतो आम्ही पैरे.
कसा कसा आता ह्यो खेळ खेळताय? आता कायम तुम्ही सांगताय पायऱ्याला अडचण येते.
हो, खेळ म्हणजे असंच व्हिडिओ बघून बाबा ह्या आता कसं आहे, 15त पळायला बघितला व्हिडिओ की पुढच्या आता आपलं पैऱ्या करायचं ना. असं मग पैरे करून करते ती माणसं व्हिडिओ बघून पैरे. हो.
म्हणजे सहजासहजी पैरा होतेत आता?
सहजासहजी होत नाहीत, पण आपलं व्हिडिओ बघून माणसं बघतात ना. व्हिडिओ बघितल्यामुळं माणसांना विश्वास पडतो ना, बाबा बैल पळतोय खरा. आपण एक खोटं बोललो म्हणून काय व्हिडिओ खोटं बोलतोय का? असं नाही का? व्हिडिओवर आपला विश्वास ठेवून करतात पैर.
आता बैलगाडी क्षेत्र सोपं राहिले नाही आत्ताच्या घडीला, तरी तुम्ही नाद करताय.
हे नाद म्हणजे आपल्या घरचंच वासरू आहे, आपल्या घरच्या गायचं आहे. ते आपलं शिकवत शिकवत त्याला तयार केला आहे.
आता कधी वाटले त्याला पावलंच पाहिजे घरच्या गायचं झाल्यावर?
ते आता आम्ही तसं वर्ष दीड वर्ष झाली त्याला हळूहळू घरच्या बैलाबरोबर झोपला आणि तिथनं चालू केला त्याला. आणि तिथनं मग ती पळायला लागल्यावर ना सुरुवात केली चांगली. मग आता दोन तीन फायनलीत राहिला. पहिलं आमचं ह्याला औन पैसे हे नाही का, नांदुशी फाटीला पहिला गुलाल केला त्यानं. तिथनं सुरुवात झाली त्याची. परत साप आमच्या गावच्या गावाशेजारी साप गाव आहे, तिथं बी फायनलला राहिलेला. असं दोन चार गुलाल झाले त्याचं.
आता किती वर्ष झाला हा नाद करताय?
आम्हाला नाद आहे, पण ते आपलं घरचं गायला खूण झाल्यामुळे आपलं नादात आम्ही आहे. नाद काय आमचं बरेच वर्ष नाही, उगी काहीतरी खोटं बोलायचं नाही. <laughs> काय असेल ते सत्य परिस्थितीला आपलं बोलायचं.
मग आता नाद ह्यो टिकणार का तुमचा शेवटपर्यंत?
टिकवाल ना, घरच्याच घ्यायचं ना. आता तर उलट दुसरी दोन खोंड तयार झाली ती आपली, लगातार तीन खोंड झाली गायला. त्यामुळे आपल्याला बैल कधी घ्यायची गरज नाही ना. गायलाच खोंड व्हायला लागले, त्यामुळे घरचं वासरू तयार होते ना.
मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया त्यांना, त्यांचं वासरू गुलालात आज पण राहील. धन्यवाद.